नमस्कार. प्रोटीनचा खजिना असलेली तीच तीच कडधान्य खाऊन कंटाळा आलाय, मग आज आपण पाहूयात चमचमीत पौष्टिक स्वादिष्ट अशी काळ्या वाटाण्याची उसळ. प्रत्येक गाव शहर याची एक खाद्य संस्कृती असते. अशीच मालवण कोकणच्या खाद्य संस्कृतीचा अविभाज्य भाग म्हणजे चमचमीत अशी काळ्या वाटाण्याची उसळ किंवा सांबार. इतर भागातही काळ्या वाटाण्याची भाजी बनवली जाते, पण ही भाजी बनविताना सर्वात मोठी समस्या बरेचदा येते ती म्हणजे काळे वाटाणे लवकर शिजत नाही. म्हणूनच या व्हिडिओमध्ये काळे वाटाणे भिजवण्यासाठी आणि शिजवण्यासाठी खास टिप दिल्या आहेत, यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. तर आजची ही भाजी आपण काळ्या वाटाण्याची बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे साधारणतः 1.5 वाटी काळे वाटाणे घेतलेत. हे आपल्याला बाजारात सहज उपलब्ध आहेत. साधारणतः हे काळे वाटाणे जर आपण पहिल्यांदा पाहत असाल तर ते असे दिसतात. आणि हे मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुणार आहे आणि रात्री यामध्ये मी डबल ते टिबल पाणी घालून हे रात्रभर भिजत ठेवणार आहे. आणि भिजत असताना मी त्यामध्ये 1 चमचा मीठही घातलेला आहे. आणि सकाळी पहा आपण हे छान आपले भिजून काळे वाटाणे तयार आहेत. उन्हाळ्याचे दिवस असतील तर आपण 8-9 तास भिजत घाला आणि थंडी आणि पावसाळ्याचे दिवस असतील तर आपण अगदी 10-12 तास जरी भिजवले तरीही चालतील. हे बघा, मीठ घालून आपण जर वाटाणे भिजवले तर ते छान भिजवले जातात. त्यामुळे हे असे भिजवलेले वाटाणे आपले तयार आहेत. आता ते आपण कुकरमध्ये उकडायला टाकूयात पहिल्यांदा. यासाठी मी कुकरमध्ये पाणी घेतलं आहे, त्यामध्ये मीठ घातलं, हिंग घातलं, हळद घालते आणि लाल मिरची पावडर घालून घेते, त्यामुळे त्याला चव छान येईल. आणि मीठ घातलं आहे त्यामुळेही आपले वाटाणे छान उकडायला मदत होईल आणि हळद हिंग मसाल्यामुळे त्याला एक छान चव पण लागेल उकडताना. तर यामध्ये आता आपण उकळी आली पाण्याला की त्यामध्ये हे वाटाणे घालून घेणार आहोत. हा माझा जो कुकर आहे याला शिट्टी होत नाही, त्यामुळे मी मोठ्या फ्लेमवरती पहिल्यांदा 5 मिनटं हा कुकर ठेवणार आहे आणि त्यानंतर त्याची फ्लेम छोटी करून बारीक करून मी तेच 8-9 मिनटं ठेवून देणार आहे आणि मग माझी वाटाणा शिजेल. आणि आपल्याकडे जर शिट्टी होणारा कुकर असेल तर आपण यामध्ये 7 ते 8 शिट्ट्या घेऊ शकता, त्यामध्ये वाटाणा अगदी छान शिजेल. तर आता मी हा मोठ्या गॅसवर ठेवून दिलेला आहे कुकर. तोवर मी आपल्या सर्वांचे आपल्या आरोग्य रुची किचन कट्ट्यावर स्वागत करते. आता मी हा कुकरचं 5-6 मिनटानंतर आता हा मी मध्यम फ्लेमवर केलेला आहे आणि आता 8-9 मिनटानंतर हा कुकर झाला आहे, बंद केलेला आहे. तोवर आता तो वाटाणा शिजला आहे आपला. तर इकडे आपण वाटण बनवायला घेऊयात. यासाठी आपण मालवणी पद्धतीने बनवणार आहोत, त्यामुळे वाटीमध्ये मी सुकं खोबरं घेतले अर्धी वाटी, ओलं खोबरं घेतलं आहे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत 8-10, आलं घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि 2 कांदे मध्यम आकाराचे घेतलेत. मोठा जर कांदा असेल तर एक घेतला तरीही चालेल. पहिल्यांदा कढईमध्ये आपण जे अर्धी वाटी खोबरं आहे सुकं खोबरं ते भाजून घेऊयात. आपण हे बघा अशा रीतीने हे सुकं खोबरं भाजून घेतलं आहे. आता ते काढून घेऊयात, गार करूयात आणि मिक्सरमध्ये त्याची पावडर बनवून घेऊयात. आणि त्याच कढईमध्ये आता आपण कांदा परतायला घेऊयात. कांदा आपण आधी तसाच परततोय थोडासा, म्हणजे लवकर तो परतल्या जाईल. आणि त्यानंतर मी त्यात थोडंसं तेल घालून घेतलं आहे आणि परतून घेते आहे. आणि आता यामध्ये जे ओलं खोबरं आहे आपलं ते घालून घेऊयात. ओलं खोबरं घालून आपल्याला कांदा खूप वेळ परतायचं नाही, कारण की ओल्या खोबऱ्याची थोडीशी चवही आपल्या भाजीला हवी आहे. त्यामुळे आपण हा थोडासा कांदा आणि ओलं खोबरं परतून घेऊयात आणि गॅस आता बंद करूयात आणि त्यामध्ये आलं, हिरव्या मिरच्यांचे तुकडे घालूयात. आपण नैवेद्यासाठी जर बनवणार असाल तर यात लसूण नाही घातलात तरी चालेल, कांदा नाही घातलात तरी चालेल, पण अशा वेळी खोबऱ्याचं प्रमाण वाढवा आणि आल्याचं प्रमाण वाढवा. तर अशा रीतीने हे बघा, हे मी वाटण वाटून घेतलेलं आहे पाणी घालून. आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे रेसिपींचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळेल. तर आता मगाशी जे आपण खोबरं परतून घेतलं होतं त्याची ही पावडर बनवून घेतली होती मी आधी सुकं खोबऱ्याची, तीही घालून आपण मिक्सरमध्ये हे सगळं वाटण एकत्र पुन्हा एकदा वाटून घेऊयात. आणि कुकरमध्ये 6-7 शिट्ट्यांमध्ये आपला वाटाणा छान शिजलेला तयार आहे. आणि आजची रेसिपी आवडल्यास आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर अशा रीतीने हा आपला काळा वाटाणा आपण पाहू शकता किती छान असा सॉफ्ट शिजून तयार आहे. आपण साधारणतः 6-7 शिट्ट्या काढू शकता. पहिल्यांदा गॅस मोठा ठेवायचा एक शिट्टीपर्यंत आणि नंतर थोडासा मंद मीडियम फ्लेम करून आपण पुढच्या शिट्ट्या काढू शकता. म्हणजे अशा रीतीने आपला हा वाटाणा छान शिजेल. आणि या वाटाण्यातला आपण थोडासा 2-4 चमचे म्हणजे जवळजवळ अर्धी वाटी आपण काळा वाटाणा जो आहे तो काढून बाजूला ठेवला आहे, कारण की तो वाटून आपण यामध्ये घालणार आहोत वाटण म्हणून. तर आता इकडे मी पातेल्यामध्ये तेल घेतलं, त्यामध्ये मी थोडंसं हिंग घातलं आणि टमॅटो घातला, एक टमॅटो घातला आहे, तो परतून घेतला आहे व्यवस्थित आणि त्यामध्ये मी हळद घालते आहे, कारण की ह्या वाटाण्याच्या उसळीमध्ये आपल्याला मालवणी पद्धतीने बनवते, त्यामुळे आंबटपणा थोडासा टमॅटोचा हवा आहे, म्हणून आपण आधी फोडणीतच टमॅटो परतून घेतो. इथे मी लाल मिरची पावडर घरीच बनवलेली लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे, ते घालून नाही व्यवस्थित परतून घेऊया. खूप सुंदर रंग आला आहे त्यामुळे त्याला. आणि आपण जे मगाशी वाटण बनवलं होतं, ओलं खोबरं, कांदा, आलं, लसूण आणि सुकं खोबरं, हे आपण आत्ता घालून घेऊया तिथे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे आज कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर घातली नाही, पण आपल्याकडे जर कोथिंबीर असेल तर या भाजीमध्ये वाटताना आपण नक्की घाला. तर हे आपण आता वाटण अगदी मंद गॅसवर छान परतून घेणार आहोत. वाटण परतून होत आहे तोवर हे मगाशी जे आपण अर्धा वाटी काळे वाटाणे काढून ठेवले होते ते मिक्सरमध्ये एकदा वाटून घेऊयात आणि त्याची छान आहे बघा अशा रीतीने पेस्ट बनवूयात, कारण की ही वाटणाची पेस्ट आपण आपल्या उसळीमध्ये घालणार आहोत, त्यामुळे उसळीला एक दाटसरपणा पण येईल आणि त्याची चवही खूप छान येते. आता यामध्ये मी घरी केलेला आपला काळा मसाला घातला आहे, पुन्हा लाल मिरची पावडर आणि थोडासा गरम मसाला घातला आहे. आणि आपल्याकडे जर मालवणी मसाला असेल तर आपण नक्कीच मालवणी मसाला घाला. मी इथे घरी बनवलेला काळा मसाला घातला आणि गरम मसाला.
गोडा मसाला म्हणजे. आणि आता आपण मगाशी जे वाटण केलं होतं, वाटले होते काळे वाटाणे, तेही मी आता यामध्ये घालते आहे आणि तेही मसाल्यामध्ये व्यवस्थित परतून घेते आहे, म्हणजे त्याची चवही छान वाढेल. हे सगळं आता करपू नये म्हणून यामध्ये मी थोडंसं पाणी घातलेलं आहे आणि पाण्यामध्ये पाणी घालून आपण ते थोडा वेळ तसंच परतून घेणार आहोत. त्यामुळे ते वाटण आणि हे त्याची सगळ्यांची चव एकत्रित छान तयार होणार आहे. त्यामध्ये आणखी मी थोडंसं पाणी घालून घेते आहे. आणि आपण जेव्हा अशा उसळी बनवतो तेव्हा त्यामध्ये लागेल तसं पाणी घालावं आणि आपण उसळ वाटाणा किंवा कडधान्य शिजवताना जे पाणी शिजवायला घेतलेलं असतं तेही अवश्य घालावं. त्यामुळे त्याची पौष्टिक सत्व आणि परत चवही खूप छान येते उसळीला. या रीतीने बघा मी काळा वाटाणा आणि त्याबरोबर त्याचं जे पाणी होतं तेही घालून घेतलेलं आहे. पाहू शकता आपण खूप छान रंग आला आहे. आणि आपण आता पुन्हा हे मध्यम आचेवर थोडा वेळ शिजत ठेवणार आहोत. यामध्ये मी मीठ घालून घेतलं, झाकण ठेवलं आहे आणि याला एक छान उकळी काढून घेतली आहे साधारणतः 6-7 मिनिटाची. आपण पाहू शकता खूप छान रंग आला आहे. भाजीला आपण तेल आपल्या आवडीनुसार घालू शकता. मी इथं मध्यम असं तेल वापरलं आहे, खूपही नाही वापरलेलं. आणि घरगुती असा काळा मसाला वापरला आहे. तर ही जी काळ्या वाटाण्याची जी भाजी असते ती कोकणामध्ये किंवा मालवणमध्ये नैवेद्यासाठी तर हमखास बनवली जाते, सणासुदीलासुद्धा बनवली जाते आणि लग्न समारंभातसुद्धा ही बनवली जाते. तर अशी ही चमचमीत भाजी काळ्या वाटाण्याची आपण नक्की बनवून पहा. नेहमी नेहमी तीच कडधान्य खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा पद्धतीने ही काळ्या वाटाण्याची भाजी आपण नक्की बनवा आणि आपला अभिप्राय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. कोकणामध्ये मालवणी वडे म्हणजेच तांदळाच्या वड्यांबरोबर ही भाजी खाल्ली जाते, तर त्यासाठी कोकणी वड्यांची रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, अवश्य पहा. तसेच ही तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, भात किंवा आंबोळ्यांबरोबरही खूप छान लागते. तर पुन्हा भेटूया अशाच एका स्वादिष्ट रेसिपीसह. तोवर आनंदी रहा, आरोग्यदायी आणि रुचकर खा आणि पाहत रहा Aarogya Ruchi Kitchen Katta. धन्यवाद.